श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आज आहे श्रावण शुक्रवार, श्रावणातील पहिला शुक्रवार. तर आज सकाळी ह्यानी काजलच्या पप्पांनी झाडू आणला होता. तर झाडूची कधीसुद्धा नवीन झाडू आणलं का मी पूजा करते. पहिल्याच्या आपल्या गावाकडचे लोक झाडू, चूल किंवा काही नवीन वस्तू आणल्यावर त्यांना पहिले पूजा केल्याशिवाय वापरत नाहीत. तर मी झाडूची मात्र पूजा करते. तर झाडू आणला होता, त्याची पूजा करून घेतली. देवाची पूजा झालेली होती. मग झाडूची पूजा केली, कारण मला झाडू नव्हता, झाडू खराब झालेला होता दुसरा, तर नवीन आणला होता, तर त्याची पूजा केली. आणि शुक्रवारची पूजा करायची आहे तर तयारीला लागले. 5 वाजल्यापासूनच सर्व चौकी, चौरंग, रांगोळी वगैरे सगळं घालून तयारीला बसलेली आहे. तर पूजाची तयारी चालू आहे. पहिले दिव्याची पूजा करून घेते. दिवा हा देवाजवळ उजेड केल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये कसा उजेड आणेल देव, त्यासाठी पहिला दिवा लावून घेणं जरुरी आहे. तुपाचा दिवा लावून घेतला. आणि आज शुक्रवार, आज माझा वैभवलक्ष्मीचा बी व्रत आहे आणि आज शुक्रवार, पहिला शुक्रवारसुद्धा आलेला आहे श्रावणातील. मग माझे दोन्ही बी आज वैभवलक्ष्मीचा, जर माझे जर पहिले संपले असते तर मला वैभवलक्ष्मीचे व्रत आता करावंच लागलं असतं. पण आता जुळून आलेलं आहे दोन्ही बी. ह्या उपासामध्ये हा श्रावण शुक्रवारसुद्धा जुळून आलेला आहे. दिव्याची पूजा झाली, दिव्याला हळदी कुंकू सगळं चढवलेलं आहे. आता मी ह्या प्लेटामध्ये दिव्याची तयारी करून देते काजलला, म्हणजे ती आपलं गॅसला आणि चौकटीला दिवा लावून घेईल. बाहेर पाऊस आहे, तर तिथं काही रांगोळी घालता आलेली नाही आहे. खाली हळदीचं लेप.
ये गैस को और दरवाजे चौखट को लगा बेटा.
हाँ,
दोनों में से एक दिया गैस को लगा और एक दिया तुलसी इसको लगा, चौकट को पर पडलाय.
काल हळदीचं लेपन केलं होतं म्हणून आज काय केलेलं नाही आहे. कळसामध्ये मी गंगाजल घालत आहे. गंगाजल हा प्रयागराजवरून आणलेला होता आहे, तर त्यातलंच पाणी मी त्यात घातलं. अर्धं पाणी स्वच्छ पाणी घेतलं आहे आणि थोडं गंगाजल घातलं. आता हा त्यात हळदी कुंकू तांदूळ आणि गुलाबाचे पत्ते घालून घेते आणि कळस तयारी करून ठेवली. आता इकडे गणपतीची तयारी करते. गणपती सगळं मांडून घेतलं तर मग सोपं जातं पूजा करायला. आता सर्व काही झालेली आहे. आता गणपतीची पूजा करायला लागलेली आहे. तर गणपतीला पहिले पाण्याचा छिटा देऊन पाणी शिंपडून मग नंतर त्याच्यावर हळदी कुंकू मोळी गूळ गुळाचा नैवेद्य दाखवून मग नंतर कळसाची पूजा करणार. पहिले गणपतीला मान द्यावा लागतो.
आणि द्या सगळेजण गणपतीचाच मान, गणपतीलाच मान देतात. कोणी सुपारी मांडतात. मी सुपारी न मांडता देवाऱ्यावरची जी गणपतीची मूर्ती आहे त्याची स्थापना मी करत राहते. कारण सुपारी पाण्यामध्ये सोडण्यात येते तर गणपती हा गणपतीचा राहतो. सुपारी असू द्या या देवाऱ्यावरचा गणपती असू दे, गणपती गणपतीच राहतो. तर सुपारी न मांडता मी देवाऱ्यावरचा गणपती मांडून घेते आणि प्लेटामध्ये कुंकाचा स्वस्तिक काढून त्याच्यावर मी लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे आणि बाजूनी पहिले स्वस्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू लावून मी लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. साईडनं गुलाबाच्या पत्त्यानं मी सजावट केलेली आहे का. आणि हे कुंकू डब्बीतलं, तर ह्याच्यानं मी आज कुमकुम अर्चनम करणार आहे. कारण मी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, मला जेव्हा मला मनाला वाटेल तेव्हा मी करते. आणि केळाचा नैवेद्य दाखवला आहे, खिरीचा नैवेद्य दाखवलेला आहे, लक्ष्मीची सुद्धा पूजा झालेली आहे. अगरबत्ती ओवाळून घेते. आणि आज फुटाणे आणि खडीसाखराचा नैवेद्य असतो, तो सुद्धा मी दाखवलेला आहे. गूळ, खडीसाखर, फुटाणे, खीर, दुधाची खीर आणि केळी यांचा मी नैवेद्य दाखवलेला आहे. आता संध्याकाळी बघूया काही गोड केल्यावर. तर आता मी पुस्तक वाचून घेते पहिले.
श्री महालक्ष्मी देवी को प्रसन्न करने वाला अद्भुत चमत्कारिक सुख संपत्ति और शांति देने वाला श्री यंत्र को
कथा वाचून झाल्यानंतर ना मग मी कुमकुम अर्चनम करणार आहे. कुमकुम अर्चनमला थोडा टाईम लागतो. मग सर्व कथा आणि कुमकुम अर्चनम झाल्यावर मला आरती करायला सोपं जातं.
ओम श्री
कुमकुम अर्चनमचं कुंकू मी डब्बीत एका भरून ठेवते आणि तेच कुंकू मला जेव्हा कधी करायचं राहतं कुमकुम अर्चनम त्यावेळेला तेच कुंकूचा मी वापर करते.
श्री गजलक्ष्मी माँ, हे गजलक्ष्मी माँ, आप जैसा शीला पे प्रसन्न हुए वैसे सब पे प्रसन्न होना, सबकी मनोकामना पूरी करना, सबका कल्याण करना.
आणि तो कुंकू जर आपल्या म्हणजे त्या मूर्ती लक्ष्मीच्या मूर्तीवर आपण जितकं आपण कुंकुम अर्चनम करतो तो कुंकू काय करायचं, तर ते कुंकू आपण आपल्या घरच्यांना लावायला द्यायचं, बाहेरच्या लोकांना द्यायचं नाही.
जय गजलक्ष्मी माँ. श्री आदिलक्ष्मी माँ, हे आदिलक्ष्मी माँ, आप जैसा शीला पे प्रसन्न हुए वैसे सब पे प्रसन्न होना, सबकी मनोकामना पूरी करना, सबका कल्याण करना.
आपल्या घरात आपले लेकरं किंवा आपले घरचे जे कोणी आपले सासू सासरे नणंद तर परकी राहते, जर तिचं लग्नाच्या आधी जर ती असेल तर तिला आपण लावू शकतो.
हे विजयलक्ष्मी माँ, आप जैसा शीला पे प्रसन्न हुए वैसे सब पे प्रसन्न होना, सबकी मनोकामना पूरी करना, सबका कल्याण करना. श्री धान्य लक्ष्मी माँ, हे श्री धान्य लक्ष्मी माँ, आप जैसा शीला पे प्रसन्न हुए वैसे सब पे प्रसन्न होना, सबकी मनोकामना पूरी करना, सबका कल्याण करना, सबका कल्याण करना.
आपण लावून घ्यावं. रोजच्या रोज सकाळी आंघोळ केल्याबरोबर तिचा पहिला टिक्का, कुंकाचा टिक्का आपण लावून घ्यावं, भांगात भरून घ्यावं, म्हणजे तिचा आशीर्वाद आपल्या पाठीशी हमेशा राहतो.
जय संतान लक्ष्मी माँ. या श्लोक. या रक्ताभुजवासिनी विलक्षिणी केड्डा सुचेजस्विनी, या रक्तारुजनंबरा हरिसखी, या श्री मनोध्यानिनी, या रक्ताकरमंथन प्रकटिता विष्णु स्वया गेहिनी, सा मा पातु मनोरमा भगवती लक्ष्मी च पद्मावती.
बाहेरच्यांना मात्र ते कुंकू द्यायचं नसतं, बाहेरच्यांना जरासुद्धा द्यायचं नसतं, ते आपल्या घरातच वापरायचं असतं कुंकू.
श्री महालक्ष्मी की. लक्ष्मी व्रत की कथा. एक बड़ा शहर था. एक इस शहर में लाखों लोग रहते थे. पहले के ज़माने के लोग साथ साथ में रहते थे और एक दूसरे के काम आते थे, पर नए ज़माने के लोगों का
कुमकुमार्चनम चालू आहे. कुमकुमार्चनम जेवढा आपण लक्ष्मीवर जेवढं कुमकुमार्चनम करतो, त्या कुंकामध्ये तिची शक्ती, तिची ताकद त्या कुंकामध्ये उतरत राहते. त्याकरता आणि ते कुमकुमार्चनम केल्यानं घर पवित्र होतो आणि जे बी काय नकारात्मक शक्ती राहते ती निघून जाण्यास मदत करते. आता कुमकुमार्चनम झालेला आहे. मी आता आरती करून घेते.
आरती को आ जा बेटा.
हां.
जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, एक दंत दयावंत चार भुजाधारी मस्त.
माझं कुमकुमार्चनम तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि माझी पूजा कशी वाटली माझी पूजा? तर चला दर्शन घ्या आपण सुद्धा आणि तुमच्या घरातला सुद्धा लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ जरूर शेअर करा माझ्याशी. आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. माझी पूजा कशी वाटली तुम्हाला? आणि माझे आता पाया पडून झालेलं आहे. आता मी बाहेर येऊन आता थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे, त्याकरता मला काही कमेंट आलेले आहेत, त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे थोडं.
श्री स्वामी समर्थ सगळ्या. आतनच व्हिडिओ करून दाखवते. हे बघा, रांगोळी घालता आलं नाही आहे. पूजा तर झालेली आहे चौकटाची. असं पाणी येऊन आपल्या दरवाजातच थांबतोय. त्यासाठी आज मला कसं तरच वाटायला लागलं आहे, कारण रांगोळी नाही आहे ना. तर बघितलात ना, बाहेर पाऊस आहे, पण आता पावसाळ्याचे दिवस करणार काय? तर मला एक कमेंट आली, ती म्हणजे दोन कमेंट आल्या होत्या की एक कमेंटमध्ये मला विचारलं होतं की तुम्ही लहानपणापासनं तुमचा पाय असा आहे का म्हणून. एक वर्षामध्येच पोलिओ हा झाला. तर काय न्यूजचं निमित्त झालं होतं की ताप आला म्हणून, तापामध्ये इंजेक्शन दिल्यामुळं तसा पोलिओ झालेला आहे. तर लहानपणापासूनच म्हणता येईल तसं बघायला गेलं तर, कारण लेकरू चालायला आणि तसं व्हायला गाठ पडलं म्हणल्यावर पूर्ण बी म्हणता येत नाही. तर अशी माझी कहाणी आहे. अजून एक कमेंट आला होता की तुम्ही मारवाडी का? हो, मी मारवाडी, पण त्याच्या मागं काहीतरी रिझन आहे. तुम्हाला जर माझी कहाणी ऐकायची असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगा. मी एक दिवस निवांत माझा वेळ काढून मी तुम्हाला माझी कहाणी म्हणजे माझ्या जीवनात काय काय घडलं आहे ते सर्व काही मी सांगायला तयार आहे. आणि पूजा वगैरे कशी वाटली तुम्हाला, चांगली वाटले तर कमेंट करा आणि असेच चांगले कमेंट करत जा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. सबस्क्रायबर ज्यांनी केलं नाही त्यांनी सबस्क्रायबर करा आणि कमेंट, लाईक, शेअर जरूर करा. माझ्याकडनं काही चुकत असेल तर मी माफी मागते तुम्हाला. माझ्या व्हिडिओचा आता इथेच मी एंड करते, कारण व्हिडिओ संपवते. आणि आता भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.